नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अशी ही बनवाबनवी या चित्रपटात शंतनूची भूमिका साकारलेला अभिनेता सिद्धार्थ रेचं वयाच्या 40व्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं होतं. 2004 मध्ये एके दिवशी जेवताना त्याला अचानक उचकी आली आणि त्यानंतर त्याने आपले प्राण गमावले. 1992 मध्ये त्याने अभिनेत्री शांतिप्रियाशी लग्न केलं होतं. आता नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत शांतिप्रिया सिद्धार्थविषयी मनमोकळेपणे व्यक्त झाली. तिने त्याच्या निधनानंतर तिचं आयुष्य कशा पद्धतीने पूर्णपणे बदललं आणि सिद्धार्थ रेच्या मृत्यूबद्दल तिने धक्कादायक खुलासे केले. मुलाखतीमध्ये शांतिप्रिया म्हणाली, मी अचानक लोकांना माझ्यापासून दूर ढकलू लागले. मी स्वतः त्यांना माझ्यापासून दूर केलं. मी रडले नाही, कारण मला हतबल व्हायचं नव्हतं. मला कोणाचीच मदत घ्यायची नव्हती. सर्व विधी पार पडल्यानंतर मला अचानक जाणवलं की ते आता आमच्यासोबत कधीच नसणार आहे. माझ्या आईने मला विचारलं की तुला परत घरी यायचंय का? मी तिलाही नकार दिला. मी आतून रडत होते, पण चेहऱ्यावर कधीच ते दिसू दिलं नाही. सिद्धार्थच्या निधनानंतर शांतिप्रियाच्या राहणीमानातही बराच बदल झाला. तिची लाईफस्टाईल पूर्णपणे बदलली. मानसिकदृष्ट्या ती प्रचंड संघर्ष करत होती. याविषयी तिने पुढे सांगितले, मला कोणतेच रंग आवडत नव्हते. मी फक्त पांढऱ्या रंगाचेच कपडे परिधान करत होती. माझ्या डोक्यात सतत काहीतरी विचार सुरू असायचे. एके दिवशी जेव्हा आई माझ्याकडे आली तेव्हा मला अशा अवस्थेत पाहून तिला धक्काच बसला. माझ्या मुलांकडे पाहून ती म्हणाली की तुला मुलांसाठी जगायचं आहे. आईने मला समजावलं की तुझ्या मुलांकडे बघ, त्यांच्याकडे पालक म्हणून आता तू एकटीच आहे. मी अशिक्षित आणि सिंगल मदर होते तरी तुला आणि तुझ्या भाऊ बहिणींना चांगलं आयुष्य देऊ शकले. तुझ्या बाबतीत तू आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, स्वतंत्र आणि शिक्षित आहेत. आईने सांगितलेली ही गोष्ट माझ्या मनाला लागली. एक आई म्हणून मला माझ्या जबाबदाऱ्यांची जाणीव झाली. तेव्हा मी पुन्हा स्वतःला सावरलं आणि मुलांसाठी जगू लागले, अशा शब्दात तिने भावना व्यक्त केल्या. शांतिप्रिया हिचं आयुष्य सिद्धार्थ रे यांच्या निधनानंतर खूपच खडतर राहिलं. तिने एकटीनेच आपल्या अभिनयासोबतच मुलांचं देखील संगोपन केलं. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री शांतिप्रिया आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.